गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाले पारेकरांचा नंद्या आणि त्यांच्यासोबत लोकरीवाडीकरांचा हरण्या पाला. हरण्या आणि नंद्या आजच्या या मैदानातील 8 नंबरचे मानकर ठरले.
साईशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं दुसरा बैल मैदान आणि या मैदानातील 7वा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी रेवन सिद्ध प्रसन्न वाकेश्वर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली स्वर्गीय भरत सेठ भोईर पडगे पनवेल प्रांत पप्पू सेठ सूर्यवंशी वांगे यांचा महबूब आणि त्यांच्यासमोर अमोलदाजी आसाम श्याम कदम विटा आणि वैभव कदम विटेकरांचा चेंडू. चेंडू आणि महबूब आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
6वा क्रमांक संपादित केला. चोराडकरांचा दुसरा भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 6वा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी तुळजाभवानी प्रसन्न सचिन मामा पिंपोडे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
अशी गाडी पाली सचिन मामा पिंपवडे गोट्या पलवान माहुली आणि कृष्णा सचिन गोडांबे यांच्या पिस्टन आणि त्यांच्यासोबत झेंडा पलवान ग्रुप महागाव यांचा कारतूस ते आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकर ठरले.
पंचम क्रमांक संपादित केला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक स्वर्गीय वनिता शंकर धनवडे रोहित सिंगाडे स्वामिनी पिसा गणेश मदने स्वाती ट्रॅव्हल चोराडे आंबेगाव या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली स्वर्गीय सो वनिता शंकर नरडे आंबेगाव आंबेगावकरांचा टागे आणि त्यांच्यासोबत रोहित शिंगाडे स्वामिनी पिसाळ गणेश मदने स्वाती ट्रॅव्हल चोराडे जयपराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु पाला. गुरु आणि टग्या आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकर ठरले.
साईच्या बाळाचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं दुशाचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्याडॉन आंधळी शिंदे बुद्रुक या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली भारत वळकुंदे निमगाव आकाश काका सिद्धमाल सिरस्करांचा सावकार आणि त्यांच्यासोबत प्रकाश चव्हाण नितीन जाधव आंधळी सिद्धी बुद्रुककरांचा बब्याडॉन पाला. बब्याडॉन आणि सावकार आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकर ठरले.
2 आणि 3 मध्ये काटाकीर लढत झाली. त्यासाठी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन 2 आणि 3 ला या ठिकाणी सामना निकाल दिला. 2 आणि 3 ची रक्कम एकत्र केली जाईल. चिट्ट्या ह्या चिट्ट्यावरती ढाल दिली जाईल. दोन्ही गाड्यांचा या ठिकाणी सामना निकाल झाला. सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी सिद्धनाथ कृष्ण लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम प्रमोद भैया गारळे सर्जा ग्रुप गारळवाडी या गाडीचा 2 आणि 3 मध्ये विभागून नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली संजय शेठ गारे गारेवाडीकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत संभाजी पाडोळे गुरसाळकरांचा गजा. गजा आणि सर्जा हे 2 आणि 3 नंबरचे विभागून मानकर ठरले.
त्याचबरोबर 2 आणि 3 ची दुसरी विभागून ठरलेली गाडी आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी खंडोबा सनी अमोल गुजले कारवे या गाडीला देखील आजच्या मैदानामध्ये द्वितीय आणि तृतीय मध्ये सामना निकाल देण्यात आला.
सुंदर अशी गाडी पाले प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्यांच्यासोबत भैया संदे पेटनाका जहांगीर पलवान वाघेरीकरांचा हरण्या. हरण्या आणि धोनी आजच्या या मैदानातील 2 आणि 3 नंबरचे विभागून मानकरी.
साईशा बाळाचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त समस्त ग्रामस्थ चोराडे यांच्या संयुक्त विद्यमानाने घेतलेलं दुशाचं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये 600 प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये 73 ते 74 गट झाले, त्यामध्ये 9 सेमी झाले. 9 सेमीमध्ये 9 गाड्या फायनलसाठी पात्र आल्या आणि 600 प्लस बैलगाडीमधील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी श्री दारातल्या प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाई काका सिरवडे आणि श्रेयस विकास सेठ वेता सुरली या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली ओमकार बाळासाहेब गोळे, शिवाय फॅन्स क्लब मुळशीकरांचा शिवाय आणि त्यांच्यासोबत दारातल्या प्रसन्न कैलासवासी संजय शामराव काका जगदाळे शिरवडे, श्रेयस विकास सेठ वेता सुर्लीकरांचा निशान. निशान आणि शिवाय आजच्या या चोराडकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
या फौजी पुढे या.